यस, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतो सातवी गणित या आठवं प्रकरण, ज्याचं नाव आहे बैजिक राशी व त्यावरील क्रिया. तर या प्रकरणाचा सरावसंच तेहतीस आपण बघतोय. तर जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, म्हणजे मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर बघा या ठिकाणी हा जो पहिला प्रश्न आहे आपल्याला बेरीज करायचे फक्त. यामध्ये पहिला प्रश्न आपल्याला दिलाय नऊ पी. बघा काय करायचं, नऊ पी असं लिहायचं, नऊ पी अधिक सोळा क्यू आणि दुसऱ्या कंसात अधिक तेरा पी अधिक दोन क्यू. बघा मित्रांनो, बेरीज करताना एक लिहायचं नऊ पी अधिक सोळा क्यू आणि अधिक हा दुसरा कंस काय बाबा तेरा पी अधिक दोन क्यू. एकच काम करायचं, पी पी एका बाजूला, क्यू क्यू एका बाजूला, म्हणजे सारखी चल एका बाजूला आपल्याला घ्यायचे. मग आपण हा जो नऊ पी आहे, नऊ पी च्या जोड्या जोडीला तेरा पी लिहायचं, नऊ पी अधिक तेरा पी. त्याच्यानंतर हा सोळा क्यू च्या जोडीला दोन क्यू, इथं लिहायचं सोळा क्यू त्याच्या जोडीला लिहिलं दोन क्यू. आता काय झालं, नऊ आणि तेरा किती झाले बावीस, बावीस पी आणि सोळा आणि दोन झाले अठरा, अठरा क्यू. तर एकदम सोपा प्रश्न आहे. अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो, बेरीज करू शकतो. इथे बघा इथे आपल्याला काय दिलंय, दोन ए अधिक सहा बी अधिक आठ सी आणि दुसऱ्या कंसामध्ये आपल्याला कशाची बेरीज करायची, सोळा ए अधिक तेरा सी अधिक अठरा बी. संपला विषय. आता ही बेरीज करून टाका. चला, दोन ए अधिक सहा बी अधिक आठ सी आणि पलीकडच्या कंसामध्ये काय आहे, सोळा ए अधिक तेरा सी अधिक अठरा बी. झालं. आता काय करा, ए ए एका बाजूला, बी बी एका बाजूला, सी सी एका बाजूला, बाकी काय नाही. आता दोन ए च्या शेजारी काय बाबा, दोन ए च्या शेजारी सोळा ए, चला ये बाबा. सहा बी च्या शेजारी आपल्याला काय येणार, अठरा बी अधिक अठरा बी, सहा बी च्या शेजारी अठरा बी. ओके, त्याच्यानंतर आपल्याकडे आठ सी च्या शेजारी कोण येईल, तेरा सी. मग आठ सी च्या शेजारी लिहिलं अधिक तेरा सी. आता दोन ए आणि सोळा ए, दोन आणि सोळा अठरा, म्हणून इथं लिहायचं अठरा ए. सहा बी आणि अठरा बी, अठरा आणि सहा झाले चोवीस, इथं लिहायचं चोवीस बी. आठ सी आणि तेरा सी, आठ आणि तेरा झाले एकवीस, मग इथे लिहायचं एकवीस सी. म्हणजे अठरा ए अधिक चोवीस बी अधिक एकवीस सी असं उत्तर येईल. चला पटकन लिहून घ्या, मी बाजूला झालोय, याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता किंवा तुम्ही हे गणित लिहून घेऊ शकता. ठीक आहे, आता आपण पुढच्या प्रश्नाकडे बघूया. तिथे जास्तीत जास्त प्रश्न आपण घेण्याचा प्रयत्न करू, सगळेच प्रश्न आपल्याला घ्यायचे तसं बघायला गेलं तर. बघा पुढचे पण प्रश्न एकदम सोपे आहेत. आता इथं वर्ग वर्ग दिसतोय पण घाबरायचं नाही. बघा तेरा एक्स चा वर्ग वजा बारा वर्ग आणि पलीकडे आपल्याकडे या ठिकाणी आहेत अधिक सहा एक्स चा वर्ग वजा आठ वाय चा वर्ग. बघा बेरीज करताना पहिला आपण लिहू तेरा एक्स वर्ग बारा वाय वर्ग पलीकडे अधिक सहा एक्स चा वर्ग वजा आठ वाय चा वर्ग. मला काय करायचंय, एक्स वर्ग एक्स वर्ग एका बाजूला, वाय वर्ग वाय वर्ग दुसऱ्या बाजूला घेऊ आपण. तेरा एक्स चा वर्ग अधिक सहा एक्स चा वर्ग, एक्स वर्ग एका बाजूला घेतले, त्याच्यानंतर वजा बारा वाय चा वर्ग आणि वजा आठ वाय चा वर्ग, वाय वर्ग दुसऱ्या बाजूला घेतले. तेरा आणि सहा आपल्याकडे झाले एकोणीस, एकोणीस एक्स चा वर्ग आणि इथं वजा वजा अधिक बारा आणि आठ वीस, मग या ठिकाणी वीस वाय चा वर्ग झाला. मित्रांनो एकदम सोपं आहे, फक्त वजा वजा अधिक होतं एवढं लक्षात घ्या आणि चिन्ह वजाचं राहतं. हे आपण मागे काही सराव संचामध्ये बघितलंय. इथे बघा सतरा ए वर्ग बी वर्ग अधिक सोळा सी आणि अधिक अठ्ठावीस सी वजा अठ्ठावीस ए वर्ग बी वर्ग. बघा आता इथं काय होईल, सतरा ए वर्ग बी वर्ग अधिक सोळा सी आणि अधिक हे अठ्ठावीस सी वजा अठ्ठावीस ए वर्ग सी वर्ग, आ ए वर्ग बी वर्ग आहे, सी वर्ग नाही, तर ए वर्ग बी वर्ग. तर आपण ए वर्ग बी वर्ग एका बाजूला घेऊ. बघा सतरा ए वर्ग बी वर्ग आणि हे वजा अठ्ठावीस आहेत, वजा अठ्ठावीस ए वर्ग बी वर्ग, त्याच्यानंतर अधिक सोळा सी आणि अधिक अठ्ठावीस सी, ए वर्ग बी वर्ग एका बाजूला, सी सी एका बाजूला. आता सतरा वजा अठ्ठावीस, सतरातून अठ्ठावीस जात नाही, पण अठ्ठावीसातून सतरा जातात, अठ्ठावीसातून सतरा गेले, आठातून सात गेला एक, दोनातून एक गेला एक, अकरा. फक्त इथं वजाचं चिन्ह आहे म्हणून अकरा वजा अकरा ए वर्ग बी वर्ग आणि अधिक सोळा अधिक अठ्ठावीस. बघा सोळा अधिक अठ्ठावीस बेरीज करा, आठ आणि सहा चौदाचे चार, आठ चार आला एक, दोन आणि एक तीन आणि एक चार, चव्वेचाळीस. मग इथं माझ्याकडे आलं चव्वेचाळीस सी. तर अशा प्रकारे आपण हे दोन प्रश्न सोडवू शकतोय. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट वगैरे घेऊ शकताय. आता यानंतर आपण पुढच्या आपल्या काही प्रश्नांकडे वळूयात, बरोबर. चला नेक्स्ट क्वेश्चन, क्वेश्चन नंबर पाच आणि सहा, आपले जो दोन क्वेश्चन आपल्याकडे बाकी आहेत ते आपण बघूयात. बघा इथे या प्रश्नात काय दिलंय, तीन वाय वर्ग. बघा तीन वाय वर्ग वजा दहा वाय अधिक सोळा आणि अधिक दोन वाय वजा सात यांची बेरीज करायची. बघा तीन वाय चा वर्ग वजा दहा वाय अधिक सोळा आणि हे अधिक दोन वाय आणि वजा सात. ठीक आहे, सगळ्यांना दिलं. आता हा याच्यामध्ये वाय वाय एका बाजूला, आता वाय वर्ग जो आहे तीन वाय चा वर्ग, त्याच्या शेजारी दुसरा वाय चा वर्गच नाहीये लिहायला. त्याच्यानंतर हे वजा दहा वाय आहेत, त्याच्या शेजारी लिहायला हे अधिक दोन वाय आहेत. त्याच्यानंतर हे सोळा आहेत, त्याच्या शेजारी काय लिहा वजा सात, सोळा आणि त्याच्या शेजारी वजा सात लिहा. वाय वर्ग एका बाजूला, वाय एका बाजूला आणि संख्या ज्या काही कॉन्स्टंट नंबर आहेत स्थिर संख्या एका बाजूला.
आता तीन वायचा वर्ग आपल्या जागेवर, हे वजा अधिक वजा बाकी, दहातून दोन गेले आठ, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा आठ वाय, आणि सोळातून सात गेले आपल्याकडे राहिले नऊ, अधिक नऊ, सोळा वजा सात नऊ, नऊ राहिले. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडू शकतो. आणि हा एक प्रश्न आहे बघा, इथे आपल्याला काय दिलंय, वजा तीन वायचा वर्ग अधिक दहा वाय वजा सोळा आणि अधिक सात वायचा वर्ग अधिक आठ. बघा लिहून घ्या, वजा तीन वायचा वर्ग अधिक दहा वाय वजा सोळा अधिक सात वायचा वर्ग आणि अधिक आठ. ठीक आहे, बघा आता वाय वर्ग वाय वर्ग एका बाजूला घ्या, हे वजा तीन वाय वरचा वर्ग आहे, त्याच्या शेजारी हे अधिक तीन वायचा वर्ग घ्या, त्याच्यानंतर अधिक दहा वाय आहेत, त्याच्या शेजारी लिहायला वाय नाहीच आहे, आणि हे वजा सोळा आहेत आणि हे अधिक आठ आहेत. चला वजा अधिक वजा बाकी, तीनातून सात जात नाही, सातातून तीन गेले चार, म्हणून चार वायचा वर्ग, त्याच्यानंतर अधिक आपले हे दहा वाय वजा सोळा अधिक आठ, वजा अधिक वजा बाकी होते, सोळातून आठ गेले आठ राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह, संपला विषय. तर अशा प्रकारे आपण हा प्रश्न सोडवू शकतो. ठीक आहे, तर बघा याचा स्क्रीनशॉट घेऊ शकताय किंवा व्यवस्थित लिहून घ्या तुम्ही या सगळ्या गोष्टी. ठीक आहे, यानंतर आपण थांबू शकतो. ओके, तर बघा मित्रांनो, आजच्या या चर्चेमध्ये आपण इथेच थांबूयात. आज आपण हा सराव संच आपला पाहिलेला आहे पूर्णपणे तेहतीस. उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण सराव संच चौतीस वरती चर्चा करू पुढच्या लेक्चरमध्ये. आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो, तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर आत्ताच्या व्हिडिओ तिथेच थांबू. बाय सर्वांना, धन्यवाद.